नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्राम मसोला बुद्रुक येथील आंबेडकरी समाज बांधवांनी त्यांच्यावर झालेल्या अन्यायाला व अत्याचाराला सडेतोड प्रत्युत्तर देण्यासाठी जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे यांच्या जातीयवादी भूमिकेच्या विरोधात दहा जून दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद कार्यालयावर असंख्य वाशिम जिल्ह्यातील आंबेडकरी समाज बांधवांनी मोर्चा काढून चंद्रकांत ठाकरे यांचा निषेध करण्यात आला आहे.
मुर्दाबाद मुर्दाबाद चंद्रकांत ठाकरे हाय हाय चंद्रकांत ठाकरे चंद्रकांत ठाकरे चंद्रकांत ठाकरे चंद्रकांत ठाकरे चंद्रकांत ठाकरे चंद्रकांत ठाकरे चंद्रकांत ठाकरे. चंद्रकांत ठाकरेचं करायचं काय? चंद्रकांत ठाकरेचं करायचं काय? मुर्दाबाद मुर्दाबाद.
नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. आज आपण वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्याअंतर्गत येणाऱ्या मसोला या गावी आहोत आणि या ठिकाणी जे काही बौद्ध बांधव आहेत तर ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि बौद्ध बांधवांसाठी जे काही सामाजिक उपक्रम असतात किंवा जे काही सार्वजनिक कार्यक्रम असतात तर त्या कार्यक्रमासाठी या ग्रामपंचायतने दोन हजार चोवीसला सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला ग्रामसभेचा त्यांनी ठराव पारित केला होता का गावामध्ये जे काही बौद्ध बांधवांचे जे कार्यक्रम असतात तर त्या कार्यक्रमासाठी जी जागा आहे तर ती जागा देण्यात यावी. ती जागा आरक्षित केली होती आणि त्या मागणीसंदर्भात त्यांनी बी डी ओकडे तसं मागणी पण केली होती, तर त्यांना ती जागा देण्यात आलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु या ठिकाणी जो ठराव घेतला होता, बरोबर आहे, त्या ठरावानुसार ती जागा तुम्हाला मिळ यांना दिली आहे का?
हो,
बौद्ध बांधवांना जागा दिली आहे का ती?
नाही नाही दिलेली नाही,
बरोबर आहे. बोला,
पूर्णतः दिलेली नाही. ठरावानुसार कारवाई बरोबर झालेली नाही आहे. त्यांनी म्हटलेलं होतं की बा आठ दिवसातनी तुमच्या नावानं अटक करून देण्यात येणार आहे, परंतु त्यांनी दिलेला नाही आहे. म्हणून आम्ही.
तुमचं आधी नाव सांगा पूर्ण.
माझं नाव भीमराव संपत भगत आहे.
मी राहणार मसुरा बुद्रुकचा आहे. माझा तालुक तालुका मंगरुळपीर आहे, जिल्हा वाशिम आहे.
तर इथे गावामध्ये ग्रामपंचायतला ऑलरेडी ठराव घेतलेला आहे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला की बौद्ध बांधवांसाठी जे काही समजा सभागृह असेल किंवा समाज मंदिर असेल किंवा सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी किंवा कार्यक्रम करण्यासाठी जे काही जागा उपलब्ध आहे त्याचा ठराव घेतलेला होता, बरोबर आहे?
हो. हो हो.
तर ठराव घेतल्यानंतर त्याचा आठ झालेला आहे का?
आता झालेला नाही आहे आमचा. तर सर्व होते आम आम आम्हाला लग्न करायला जागा नाही, आम्हाला रोडवर लग्न लागा लागत जायचं, तिरवीचा कार्यक्रम करायचा रोडवर. तर हे लोक काय करायचं, तर आमच्या इथे पाटील लोक समाजचे आहेत, हे आमचे म्हणजे लग्न आहे मग रोड आहे तर जुलमाना गाड्या आणायचं, आमच्या पात्रावर धूळ जायत, आम्हाला जेवण करायचं म्हणजे पात्र फेकून द्यावं लागेल, जेवताना उठवा लागत जाईल. आम्ही त्याच्या माध्यमातून हे सर्व गाव गावकरी मंडळी सर्व मुळे कंपनीच्या त्याच्यातनी सह्या आहेत, हा सह्या असून बौद्ध समाजाच्या सह्या आहेत, ठराव मंजुरात होऊन हे नाकारी करू लागले आणि याच्यावर काहीच्या काही ऑप्शन करून हे ठराव कॅन्सल करायचे प्रयत्न करू लागले.
बरं, तुम्हाला असं वाटते का की याच्यामध्ये काही राजकीय दबाव वगैरे असेल असं काही वाटते का तुम्हाला?
त्रास देऊ लागली.
अच्छा.
म्हणजे ग्रामसेवक मॅडम बायाले धवसा देतात. आता म्हणते आम्ही एक एडशीले म्हणे एफ आय आर फाडला आणि आता तुमच्या गावात असं करीन आम्ही, म्हणजे अशा धवसा देऊ लागली ते मॅडम,
अच्छा.
आपली जे ग्रामसेवक मॅडम आहे ते, म्हणजे अशा प्रकारचे आम्हाला त्रास देऊ लागले.
त्यांचं म्हणणं असं आहे का ग्रामीण स्तरावर जे ग्रामसेवक कर्मचारी आहेत तर ते आम्हाला धमक्या देतात की बा तुम्ही जर अशा प्रकारचं काही करसाल तर तुम्हाला आम्ही एफ आय आर करू, तुमच्या तुमच्यावर आम्ही गुन्हे दाखल करू, शासकीय कामामध्ये तुम्ही अडथळा आणला वगैरे. तर ते अशा धमक्या देत आहेत आणि त्या धमक्यापोटी इथले जे नागरिक आहेत तर त्यांनी शेवटी निर्णय घेतला का शेवटी जे जिल्हा प्रशासन आहे जिल्हा प्रशासनाकडे एक मोर्चा नेऊन ते निवेदन सादर करायचं आणि न्याय मागायचा. बरं, यापूर्वी अशा काही घटना घडल्या का गावामध्ये का जिथे विरोध झालेला आहे प्रत्यक्षरित्या?
हे प्रत्यक्ष म्हणजे आमच्या कार्यक्रमातली प्रत्येक वेळेस हे पाटील लोक जे आहेत हे आम्हाला म्हणजे त्रासच देतात. आमची मिरवणुकीचा कार्यक्रम अडवतील, काही ना काही करतील, गाड्या आणतील. तर आमच्या बाया बाया असतात तिथं मिरवणुकीतनी, त्या बायाकडे असे काही ना काही असे कुचितपणा करतील. मग आम्ही गरीब लोक आहोत, आमची लोकसंख्या कमी आहे, म्हणून त्यामुळे आम्ही माघार घेतो. हर हर वेळेस आम्ही माघार घेतो. हे आमच्यावर आता अत्याचार जास्ती होऊ लागला, म्हणून आम्ही आता पाऊल अलग उचलला की आता हे मुकं राहावं नाही, अन्याय कुठरोक सहन करा, म्हणून आम्ही कायद्याच्या मार्गानं चालू आहोत.
त्यांचं म्हणणं असं आहे की गावामध्ये कुठलाही कार्यक्रम असला, सार्वजनिक कार्यक्रम असेल किंवा कुठलाही कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमामध्ये त्रास देण्याचं काम काही इथले जे गावगुंड आहेत ते करत आहेत आणि त्या त्रासाला कंटाळूनच शेवटी ते आंदोलनाचा पवित्रा असेल किंवा मोर्चाचा पवित्रा असेल ते घेतात. परंतु वेळोवेळी त्यांनाही प्रशासनाकडून जे काही प्रशासन आहे, जिल्हा प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल तर त्यांच्याकडून त्यांना कुठल्याही प्रकारची म्हणजे जी मदत असेल किंवा जे कायदेशीररित्या ज्या बाबी असतील तर त्या होत नाहीत.
आणि त्या सर्व गोष्टीला ते कंटाळलेले आहेत. तरी अ, यांच्यावर हा होणार होणारा जो अन्याय आहे हा कुठंतरी थांबला पाहिजे आणि त्यांच्या जे हक्काचं, आता प्रत्येक गावामध्ये अ, प्रत्येक समाजाचा अ, समाजाचे नागरिक असतात, प्रत्येक धर्माचे नागरिक असतात, तर प्रत्येक धर्माच्या आणि समाजाच्या नागरिकाला त्याच्या हक्काचं एक सभागृह असावं किंवा एक अ, काहीतरी कार्यक्रमासाठी एक अ, समाज मंदिर असावं, हे प्रत्येकाची एक भावना असते. तर त्यांचीसुद्धा हीच भावना आहे आणि जिल्हा प्रशासनाने याचाच विचार करून मसोलावासियांना त्यांचं हक्काचं जे अ, समाज मंदिर असेल किंवा जे सभागृह असेल ते द्यावं. अ, जनता न्यूज, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.